आपको भी जन्मदिन की इस होटल की स्टाफ तरफ से, लोकल तरफ से आपको ढेर सारी शुभकामनाएं। Happy birthday.
दिल की बाजार लुटाने में दौलत देखी नहीं जाती है प्रदीप जी।
Good morning. माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सकाळचे वाजले आहेत सात. आम्ही जोधपूरमध्ये आहोत आणि तयार वगैरे झालेलो आहोत. आता आम्ही थोडंसं फोटो सेशन करतो आणि त्याच्यानंतर करतो ब्रेकफास्ट. चला त्यानंतर भेटूया. चला तर आम्ही सगळे तयार झालेलो आहोत आणि आलेलो आहोत ब्रेकफास्टसाठी खाली. तर ब्रेकफास्टमध्ये काय काय आहे ना हे मी तुम्हाला दाखवते. रियांश ब्रेकफास्ट करणार? हां, चला ब्रेकफास्ट करून घेऊया. चला आज बघूया ब्रेकफास्टसाठी काय काय. आज आम्ही आहोत जोधपूरमध्ये आणि आजचं ब्रेकफास्ट दाखवते. हे बघा, उकडलेली अंडी, भाजी, पुरी, ह्याच्यात आहेत पोहे, केळी ठेवलेली आहेत, केक, कुकीज, हे आहेत सँडविचेस, ढोकळा, चहा, कॉफी, दूध आणि केलॉग्स. चला तर आता आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो. चला तर आमचं ना ब्रेकफास्ट करून झालेला आहे. हा रुद्रांश बघा आमचा. चालेल. हो चांगले. चला तर आता आम्ही निघालेलो आहोत. आता भेटूया फोर्टमध्ये. चला तर हे बघा आपण आलेलो आहोत मेहरानगड फोर्टला. हा बघा मस्त असा फोर्ट आहे. आतमध्ये दाखवते, फोटोग्राफी अलाउड असेल तर, नसेल तर नाही, बाहेरूनच बघून घ्या. चला तर आम्ही चाललेलो आहोत आता फोर्टमध्ये एंटर करतो. एक एक जण घ्या. हा बघा हा फोर्ट कसा आहे याची प्रतिकृती इथे दाखवलेली आहे.
किल्ला या ह्या साईडने बघ बघ बघ, हात लावून बघतो, पकड बघ.
हे बघा इथे एंट्री फी आहे आणि परत हे खूप उंच आहे ना, तर इथे चढायला परत लिफ्ट चार्ज आहे पन्नास रुपये. तुम्ही चालतही जाऊ शकता आणि नसेल चालवत तर मग पन्नास रुपये द्या आणि लिफ्टने जा. चला तर हे बघा मस्त आमची मंडळी सगळी.
गर्दी आहे, चला पण चला चला लिफ्ट जाऊ.
चला लवकर, लिफ्टने जायचं, चालवत नाही.
नाही चला
चला चला, आम्हाला चालवत नाही, आम्ही चाललो लिफ्टने.
जायचं
अजून पन्नास रुपये भरून. ओ एंट्री फी किती घेतली?
जायचं कसं?
एंट्री फी तिथे दोन.
दोनशे रुपये पर पर्सन.
आणि मुलांचे?
हा
मुलांचे हा शंभर. आणि आता लिफ्टसाठी पन्नास रुपये पेड करून चाललेलो होतो आम्ही. चला
लिफ्ट लिफ्ट का
तर बघा एलिव्हेटरसाठी बघा किती लाईन आहे बघा. म्हणजे आपण किती आळशी झालेलो आहोत. म्हणजे मी पण आहे त्याच्यात, <laughs> त्यांना नाही बोलत, मी पण आहे त्याच्यामध्ये. एवढे आळशी झाले ना का चालवत नाही. हे बघा आपण कुठे आलो, कुठल्या फोर्टला? आ कुठल्या फोर्टला आलोय? मेहरानगड. कुठल्या फोर्टला? अरे नाव पण यांची एवढी कठीण का आम्हाला जमत नाही. मलाच ते जमत नाही, पोरांना काय जमतील. जाऊन टीचरला काय सांगशील कुठे गेलतो? मेहरानगड. कुठे कश कुठे आहे तो? जोधपूरमध्ये. हम्म. आणि आपल्याला चालवत नाही म्हणून आपण कसे चाललोय? लिफ्टने. का चालू लिफ्टने? का चालू लिफ्टने? आपल्याला आपल्याला चालवत नाही म्हणून. अ?
चालायला कंटाळा.
चढायला कंटाळा येते. मग स्पोर्ट्स मध्ये खेळतोस का? खेळतोस? रुद्रू कुठे चाललोय आपण? ए बाई, उत्तर नाही देणार हा, असाच हसेल माकडासारखा. माकड आहे आमचा, मंकी आहे, मंकी आहे आमचा, मंकी. ए मंकी बघा असं भांडतो हा, हे दोघे जाम भांडतात, असे भांडतच असतात. ए मंकी मॅन, हॅलो, देखो मंकी बन गया. दात किडलेले सगळे दिसले युट्यूबला, सगळे लोक तुझे किडलेले दात बघतील. गंदू बच्चा आहे.
करने की कोशिश करोगे ना तो पूरे दिन आप उसकी फ्रेग्रेंस लोगे।
हा बघा, हा डार्क पिंक आणि हा लाईट शेड आहे. हा आम्ही आलो आता टॉप ऑफ the fort. हे बघा
त्यांना करू का इकडे?
पिंकी, तर पोरांना जपा जरा. हे कशासाठी आहे सांग, हे सांग. मी तुला आता माहिती दिली ना. ढगरिया, थांब थांब माझ्या. रुद्र काय करतो? ए, इथून कसं दिसते बघ तनिष, बघितलंस ना इथून?
मस्त वाटतं एकदम.
हम्म. इथून काय करायचे सची? आणि बघत पण असतील ना शत्रू, इथून दिसत असतील.
स्लो बघ ना, दाखवतो बॉल डोक्या हेडशॉट.
हम्म हम्म तिथे लिहिलेलं. हम्म वातावरण मग नुसतं थोडं दुःख आहे, मस्त एकदम गारवा आहे. थोडासा दोन तीन दिवस आधी ना थोडासा पाऊस पडला ना, त्याच्यामुळे छान असा गारवा आहे.
When you first Google, when you first, when you first, no problem. When you first Google Jodhpur.
इथं सगळी सगळ्या फोर्ट सारखंच राजा महाराजांचं जे आहे ते इथं चित्रण केलेलं आहे, म्हणजे चित्र वगैरे काढलेलं आहे आणि त्यांच्याबद्दलची सर्व माहिती सांगितलेली आहे. सर्व ठिकाणी तसंच आहे. भरपूर फोटोज आहेत, तुम्ही या इथं बघायला प्रत्यक्ष, खूप छान वाटते. प्रत्यक्ष बघणं आणि कॅमेरामध्ये बघण्याच्यात खूप फरक आहे, तर तुम्ही या, जरूर या. Emotions of love. हे काय फुल महल आहे का? हा बघा, हा आहे शीश महल, म्हणजे ज्याच्यामध्ये भिंतीवर ना त्यांनी शिशाचा वगैरे वापर केलेला असतो, म्हणून शीश महल. तुम्हाला याबद्दल मी माहिती दिलेली आहे. हे बघा, राजा महाराजा पहिला असे खेळायचे ना, इथं सगळं दाखवलंय. हम्म, लहान बाळांचे पाळणे बघा. महाराण्यांच्या खिडक्या बघा वरून बघायसाठी,
इथे बघ, ते वरचे दिसत का?
तिथं राण्यांना बसायला.
हा, राजे राजे महाराज सगळे इथे बसायचे आणि सगळे इथे.
ते राजांचं सिंहासन आणि हम्म मस्त आहे बघ, कशा बसत असेल जाण्याचं एवढ्याशा ह्याच्यात. हा, ये भी इस तरह. चला आता आम्ही खाली उतरत आहोत. चला तर आमचं संपूर्ण मेहरानगड फोर्ट फिरून झालेलं आहे. खूप छान फोर्ट आहे. मला जितकी जमली तितकी माहिती तुम्हाला दिलेली आहे. आता भेटूया पुढच्या लोकेशनला. आता वाजले आहेत दुपारचे साडेबारा आणि आम्ही थांबलेलो आहोत जेवायला. रुद्रा कुठे चालला? कुठे? आतमध्ये. हा चला तर आम्ही चाललो जेवायला. चला तर आतमध्ये जाऊया. हम्म, मस्त आहे, चांगलं आहे ठिकाण, मस्त आहे. इथं बसायचं का? मासे आहे.
हे बघ सगळीकडे आहे, चला.
चला मग दुसरीकडे तिथे बघा, बघा तिथे.
या बघ, हे सगळं होतं.
हम्म, मस्त आहे.
जाऊ शकतो.
हो.
तिथं कसं?
हम्म.
काय?
हाँ, भिंडी के किले के पास में डेयरी फार्म या आप बैठे ऐसे सफी लगा के।
आप इधर काम करते हो?
हम यहाँ पे नौकरी करते हैं। यहाँ से मेरा घर दूर है, सात किलोमीटर। बस पे आते, बस पे जाते, सवेरे आते,
तो सुबह खाना बना के आते हो घर का?
सुबह आठ बजे आते।
चला तर आमचं स्टार्टर आलेलं आहे. पहिलं चिकन टिक्का. अजून काय काय मागवलं दाखवते हा. हे बघा, हा स्टार्टरमध्ये आहे चिकन टिक्का, चिकन पकोडा आणि मेन कोर्समध्ये आहे बाजरे की रोटी आणि मटन हंडी. चला तर आम्ही जेवून घेतो. तुम्ही पोखरण न्यूक्लिअर टेस्टबद्दल ऐकलं असेल तर हे बघा, इथून पोखरण एकदम जवळ आहे. हे बघा, पोखरण बायपास जवळून आपण चाललेलो आहोत. आता वाजलेले आहेत इव्हिनिंगचे चार. आम्ही दीड वाजता जेवून वगैरे निघालो, तेव्हापासून प्रवासच चालू आहे. आता चार वाजले तर आम्ही चहा प्यायला थांबलोय. हा जरा बरं वाटतंय उतरले तर. थोडंसं झोपलेली पण मी थोडी झोपलेली, जास्त नाही झोपली, कारण की झोपेची सवय नाही ट्रॅव्हलिंग करताना. बघ सगळे चहा उतारा. पिंकी नाही उतरत चहा प्यायला. मावशी उतरणार नाही असं होणार नाही बाबा. मावशीला तर आमची चहा लागतं. आम्ही नाही पिणार पण मावशीला चहा लागतं. हे कुठे आहे मावशी? ही उतरली तेच.
ती उतरली.
मा- <laughs> पिंकी आहे ना आमची, चहा लागतं तिला बाबा. आम्ही कोण चहा पित नाही जास्त, पण तिला चहा लागतं. लहानपणापासून तिला चहा प्यायची सवय आहे.
घर बनवेल मी.
ए तू झोपला नाही बाबू. ए रुद्रू, री इकडे. री, तू झोपलेला?
नाही.
आपण कशाला थांबलोय? आपण कशाला थांबलोय इथं?
ओके.
कशाला थांबलोय?
पेट्रोल भरायला.
इथं पेट्रोल, हॉटेलमध्ये पेट्रोल मिळता?
नाही.
मग काय भेटता?
माणसाचं पेट्रोल भेटतं हॉटेलमध्ये.
पाणी.
माशांचा पेट्रोल. चहा प्याय. तुझ्या मम्माला काय आवडतं जास्त? चहा. Tea lover Riyanshi mamma, tea lover, tea lover.
तू झोपतोस तरी किती झोपलास तू?
ए चला चला चला, आतमध्ये चला. साची, त्याला घेऊन ये.
याच्या
मी गाडीत असं
हो का? ए चला चला चला, आतमध्ये चला. यावी आमची ना पिकनिक गाजवले मस्त. हे आहेत म्हणून खूप चांगलं वाटते फिरायला. ही पोरं नसतं कंटाळा आला असतं. मस्त वाटते हे आहेत तर दोघे. चलो चाय पिवांगे.
शाबाश आहे.
ऐ शाबाश, ऐ शाबाश, गाडी में आ गई, शाबाश.
अरे.
ए शाबाश आहे.
ऐ शाबाश.
हे घे रे, दे होय.
नाही योगा. वरती दाखव सची, वरती दाखव.
झाला काय आहे?
नाही ना, ते
ओके,
चल ठीक आहे.
तिथल्याच विटा काढायच्या.
मस्त करतात पण.
हम्म.
चेक इन करून डायरेक्ट.
आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि आम्ही पोहोचलेलो आहोत इथं डेझर्ट ड्रॉप रिसॉर्टला. तुम्हाला दाखवते कसा आहे हा रिसॉर्ट. इथं आमचा welcome होतोय बघा. आत्ता आलेलो आहोत इथं आम्ही आतमध्ये डेझर्ट कॅम्पमध्ये. तुम्ही बघू शकता खूप मोठा आहे हे कॅम्प आणि टेंट बघा कसे ओळीने लागलेले आहेत.
खूप मस्त सुटसुटीत आहे. चला आता आम्ही चाललोय आमच्या टेंटमध्ये, बघूया कसे आहेत आम्हाला दिलेले टेंट.
नाही नाही, पहिला आपल्या कॅम्प मध्ये जाऊ. चल, आपले टेंट बघू चल कसे आहेत.
इथे बाजूला स्विमिंग पूल पण आहे छोटंसं, पाळणा पण आहे, मुलांना खेळायला मस्त आहे.
हे बघा, हे आहेत आमचे टेंट. दाखवते हा. एक रूम दाखवते. हम्म. चला दुसरा रूम बघूया. तिसरा दाखवते. इथं आल्याला आम्हाला खायला आहे. बघा काय काय क्या काय भैया.
समोसे हैं, शेंगदाना है, चिप्स है और चाय एंड कॉफी.
ओके चलो, एक प्लेट लगाव.
Okay ma'am.
बघा, माझी प्लेट लावतायत.
साढ़े आठ बजे खाना लग जाएगा मैम.
हे बघा माझी प्लेट. हे बघा आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि कॉफी पिऊन झालेली आहे. कोण? हे बघा, आता आम्ही पण तयार झालेलो आहोत डेझर्ट नाईटसाठी आणि यांची पण तयारी चाललेली आहे. जसं जसे प्रोग्राम पुढे जातील तसं तसं मी तुम्हाला दाखवेन. चला तर आता आम्ही एन्जॉय करतो आणि तुम्हीही करा.
रंगीलो रस भरियो प्यारो राजस्थान, राजस्थान के पश्चिमी जिला जैसलमेर के सम के मखमली रेतीले समुद्र में डेजर्ट रोप शो पधारी हुए सभी मेहमानों का इसी होटल की स्टाफ की तरफ से और इन लोक कला की तरफ से आपका हार्दिक स्वागत और अभिनंदन।
काय मजा येते? लाज वाटते.
प्रदीप जी ओ दिल की बाजार लुटाने में दौलत देखी नहीं जाती है, दिल की बाजार लुटाने में दौलत देखी नहीं जाती है प्रदीप जी, अगर हो जाता है प्यार काली गोरी सूरत देखी नहीं जाती है।
जी सर जी, आपका नाम जानेंगे। आपको भी जन्मदिन की इस होटल की स्टाफ की तरफ से, लोक कला की तरफ से आपको ढेर सारी शुभकामनाएं, हैप्पी बर्थडे। आप अपनी पूरी फैमिली के साथ यहाँ पर पधारे। पहले तनेश माथुर साहब, ठीक जी, आपको जन्मदिन की बहुत सारी ढेर सारी बधाई हो तनेश साहब को। Thank you जी। अब पेश करने जा रहे हैं सूफी कलाम दमादम मस्त कलंदर, थोड़ा सा डांस भी हो जाए साथ में।
डांस भी हो जाए। हो लाली मारी पते रखियो भला झूले लाल रे पते। हो लाली मारी पते रखियो भला झूले लाल रे सिंधड़ी डार सेवड़िया जी दमादम कलंदर दमादम मस्त कलंदर कलंदर तेरा कलंदर मस्त कलंदर दमादम मस्त। हो लाली मारी लाली मारी सीरे जिसरी रे आवो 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 सा आवोनी पधारो सा आवो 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 सा आवोनी पधारो ओ केसरिया बाल में हो गणीरा डोरा आवोनी पधारो आवोनी पधारो मारे रे आवोनी पधारो मारे। अरे झीणो झीणो उडे रे गुलाल कयो रंग नखरे आरी रे हरी रे मंगे तारी नख ओ मारी मंगे तारी नखरे आरी रे दूसरे वालो रे नवाब जोड़ीरो जवाब नहीं, दूसरे वालो रे नवाब जोड़ीरो जवाब नहीं। आ, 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 तूने दिल की कोई बस में तो दिल की चलाई छुरियां।
जरा गौर से देखा।
आज आम्ही आहोत इथं डेझर्ट कॅम्पिंगमध्ये जैसलमेरमध्ये. तर आमचा आजचा डिनर बघा, ही बघा पनीरची भाजी आहे, मिक्स व्हेज, ठीक आहे,
पालक कढी,
पालक कढी आहे, हे
केर सांगरी, केर सांगरी,
केर, ओके, केर सांगरी दाल, ही आहे बाटी, चुरमा, राईस आणि ही आहे चपाती. आणि त्यासोबत तुम्ही घी वगैरे घेऊ शकता. चला तर आम्ही आता जेवून घेतो. तुम्हाला काही दिसत नसेल पण इथे ना खूप मस्त वाटते आम्हाला, खूप छान वाटते इथं, थंडावा पण आहे, मस्त वाटते इथं. अरे <laughs> लाईट गेलेली, लाईट आली, लगेचच आली एक मिनिटामध्येच. मस्त वाटते ते एकदम. रिचा काही वेगळाच चालू असतं. रियांश, रुद्रा झोपला?
हा.
आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता वाजलेले आहेत म्हणजे आता बारा वाजतील आणि माझ्या मुलाचा आहे बर्थडे. एक नोव्हेंबरला माझ्या मुलाचा बर्थडे असतो, तर त्याचाच केक केक आम्ही आज कट करणार आहोत.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Tanish Dada. Happy birthday to you.
Bar
बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Dada. Happy birthday to you Dada. Happy birthday
dear Tanish.
Happy birthday to you.
Happy birthday. चला तर आमचं केक वगैरे कटिंग करून झालेलं आहे. आजचा व्लॉग येथंच एंड करते. Good night. उद्याचा व्लॉग नक्की बघा, कारण की उद्या मी कुठे जाणार आहे आणि काय काय करणार आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. Good night.